नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी ना आज करणार आहे अगदी चमचमीत असा बेत आणि चुलीवरचाच करणार आहे. आणि इकडं बघा, संध्याकाळची सुरुवात झाली आहे. माझी जेमतेम डाळ शिजायला घातली आहे, भाज्या चिरून घेतल्यात आणि आमची जेनिफर आहे, कुत्री आहे, तर हिला थोडंसं ओरडल्यामुळं ती बाहेर गेली. आता मी करणार आहे इथं भाजी, तर लसुणी भाजी करणार आहे इथं पालकाची. तर याला पालक लसुणीसुद्धा म्हणतात. तर गावाकडं ना थंडीच्या दिवसांमध्ये जेमतेम ही भाजी करतात आणि पौष्टिक तर आहेच, पण खायलासुद्धा अगदी चमचमीत लागते. तर इथं ना एक अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत आणि या भाजीला ना जितकं शेंगदाणे चांगले जास्त वापरताना तितकी चव खूप छान लागते. आता इथं हे शेंगदाणे भाजून घ्यायचेत आणि थोडेसे खरपूस भाजून घ्यायचेत. तर इथं ना 2 चमचे तीळ घेतलेले आहे मी, पांढरे तीळ, आणि हे पांढरे तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचेत, अगदी हलकेसे भाजायचेत. आता माझी चूल असल्यामुळे ना अगदी तडतड तडतड लगेच भाजले जातात. आता इथं खलबत्त्यामध्ये ना शेंगदाणं, तीळ आणि जिरं आणि एक गड्डा लसूण घेतलेला आहे. तर लसूणसुद्धा या भाजीला जास्त घालतात, त्यांनी ना भाजीचं नावच आहे ऑलरेडी लसुणी भाजी, लसुणी पालक, त्याच्यासाठी आहे ना लसूण जास्त घालतात. आता इथं खलबत्त्यामध्ये आहे ना अगदी ओबडधोबड असं कुटून घेणार आहे. आणि जर मिक्सरमध्ये जर करायचं असेल ना तुम्हाला तर पल्स मोडवर फिरवून घ्यायचं, अगदीच बारीक कूट करायचा नाही आहे याचा. जर कूट केला ना तर भाजी जशी चवीला पाहिजे ना तशी होत नाही. तर इथं ना बघा खलबत्त्यामध्ये चांगलं असं ओबडधोबड कुटून घेतलेले. आता हे साईडला ठेवूया. आता त्याच कढईमध्ये ना इथं 1 चमचा बेसन घेतले आणि बेसन शक्यतो कमी वापरायचं, आपल्याला अगदी घट्टसर अशी भाजी करायची नाही ही. तर इथं ना तुम्हाला थोडीशी माझी भांडीसुद्धा दिसत असतील आणि मी काय करते ना सपरातली भांडी सपरातच ठेवते, घरामध्ये नाही घेत, कारण काळी झालेली असतात. आणि मग आपली जी घरातली रेग्युलर भांडी असतात ना त्यामध्ये ही भांडी ना लगेच उठून दिसतात, म्हणून सपरातली भांडी सपरातच ठेवते. आता त्याच कढईमध्ये बघा मी बेसन इथं चांगलं खरपूस भाजून घेतले. आणि काय झालंय ना, माझी चूल आहे मोठी आणि जी कढई आहे ना ती आहे छोटी, त्याच्यामुळे ना त्यावर मी जाळी ठेवली आहे. आणि बघा चांगलं असं खरपूस भाजून घेतले आणि चुलीवरचं ना भाजलेला बेसनचा वास खरंच छान येतो. त्याच कढईमध्ये ना इथं 2 चमचे तेल घालून घ्यायचे. आता तेल घातल्यानंतर आपल्याला इथं 1 चमचा मोहरी घालायची आहे आणि मोहरी चांगली तडतडू द्यायची. यामध्येच 1 चमचा जिरं घातले. इथं आहे ना ठेचलेला लसूण घेतलाय, तर खलबत्त्यामध्येच ठेचून घेतला होता. आणि मी ऑलरेडी ना अगोदरच तुम्हाला मी भाजीची तयारी काय केली होती ती सुद्धा दाखवली होती. इथं आहे ना अगदी चिमूटभर आपल्याला हिंग घालायचंय.
आणि हिंगाने आहे ना या भाजीला वास खरंच छान येतो. आता इथं बारीक तुकडे करून म्हणजे किसून घेतले, आलं घातलेले 1 चमचा. आणि हे ना आपल्याला चांगलं असं फ्राय करून घ्यायचंय, भाजून घ्यायचंय. बघा चुलीचा जो आर आहे ना मी जास्त वाढवलेला नाहीये, कमी आरावरच पहिल्यांदा परतून घेते, नाहीतर मग काय होतं ना जास्त जाळ वाढवला ना तर जे आपण घातलंय ना लसूण घातला, यामध्ये जिरं घातलंय, मोहरी घातली आहे, ही करपून जाऊ शकते आणि करपलेली नाही पाहिजे आपल्याला. आता इथं ना 2 मीडियम साईजचे कांदे घेतलेत आणि हिरवी मिरची घेतली, त्यामध्ये ना एक लाल मिरचीसुद्धा मला झाडाला भेटली म्हणून ती सुद्धा घेतली आहे. थोडीशी झणझणीत आणि चमचमीत खायची होती ना म्हणून. तर हा कांदा आहे ना आपल्याला चांगला आहे ना भाजून घ्यायचा आहे. आता या कांद्याला ना अगदी डाग पडण्यापर्यंत भाजायचं नाहीये, थोडासा कॅरमलाइज करून घ्यायचा आहे, ट्रान्सपरंट करून घ्यायचा आहे. त्यासाठी इथं 1 चमचा मीठ घातलेले आणि मिठामुळे ना कांदा लवकर भाजला जातो. आता आमची आजी अशी म्हणती की कुठलीही भाजी करताना लगेच त्याच्यामध्ये मीठ नाही घालायचं, पण मी काय करते, कांदा भाजायचा असला किंवा टोमॅटो आपल्याला गाळ करायचा असला ना तर त्यावेळेस मी लवकर मीठ घालते. त्याच्यामुळे ना मिठामुळं लवकर टोमॅटो आहे ना तो गाळ होतो, शिजला जातो. आता जी आमच्या आजीची पद्धत होती ना तर तिची पद्धतसुद्धा बरोबर आहे. कसं होतं, आपण भाजी शिजत आल्यानंतर मीठ घातल्यानंतर ना भाजीला कमी मीठ लागतं आणि आपण ऑलरेडी जास्त जर मीठ घातलं ना तर भाजी जशी जशी आटत येते ना तशी तशी ती खारट होती. तिचंसुद्धा बरोबर आहे. आता इथं आहे ना कांदा आणि टोमॅटो लवकर मऊसूद होण्यासाठी यावर झाकण ठेवले आणि ना आपल्याला फक्त एक वाफ काढून घ्यायची आहे. आता इथं बघा कांदा आणि टोमॅटो चांगला असा मऊसूद झालेला आहे. आता यामध्ये ना मी पुढचे जिन्नस घालून घेणार आहे. आता इथं आहे ना तुम्ही जास्त जर काळपट झाला कांदा तर आमची आजी काय सांगते, जास्त जर काळपट झाला ना कांदा तर त्यामध्ये ना थोडीशी आमचूर पावडर घालायची, त्याच्यामुळे ना कांद्याला आहे ना करपट असा वास येत नाही. आता इथं थोडीशी हळद घातली आहे आणि थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे. हा कांदा आहे ना आपल्याला चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. जितका कांदा चांगला परतून घेता, जितका कांदा चांगला शिजवून घेता ना तितकाच भाजीला एक संथपणा येतो. आता जो मसाला घातलाय ना तो शिजण्यासाठी इथं थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, एक वाफ काढून घ्यायची आहे. आता यावर एक झाकण ठेवते आणि एक 5 मिनटं वाफ काढून घ्यायची आहे.
आता कसं असतं ना चुलीचं, जेव्हा आपल्याला जाळ कमी पाहिजे असतो ना तेव्हा जाळ वाढतो आणि जेव्हा जास्त जाळ पाहिजे असेल ना तेव्हा जाळ लागत नाही. फुकून फुकून बेजार व्हायची बारी होती, पण जाळ काय लवकर लागत नाही. तर इथं बघा जे आपण बेसन भाजून घेतलं होतं ना सुरुवातीला ते यामध्ये घातलेले. आणि पालकामध्ये ना तसंही पाण्याचं प्रमाण जास्त असतं, त्याच्यामुळं पाणी इथं घातलेलं नाही आहे मी. आता जे पालकाचं पाणीच निघेल ना त्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवून घ्यायची आहे. फक्त मी आहे ना थोडंसं पाणी यामध्ये पहिलं सुरुवातीला घातलं होतं, परत पाण्याचा वापर केलेला नाही आहे मी. आता ही भाजी चांगली परतून परतून घ्यायची. जितकी परततो ना भाजी तितकाच भाजीतून पाणी रिलीज व्हायला सुरुवात होते. आता मी भाजी परतते तोपर्यंत मला तुम्ही सांगा, माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, कुठल्या देशातून बघताय, कुठल्या गल्ली बोळातून बघताय, तो मला कमेंट करून नक्की कळवा. आणि रेसिपी कशा वाटतात ना त्यासुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा भाजीला आहे ना अंगचंच पाणी किती सुटलेलं आहे ते. आता याच जी भाजी शिजून निघते यामध्येच आता जी सुरुवातीला आपण तीळ, शेंगदाणं, लसूण आणि जिरं वाटून घेतलं होतं ना ती यामध्ये घालून घ्यायचे. आता बघा मी ओबडधोबड घातल्यामुळे ना भाजीमध्ये अगदी दिसतंय ते, नाहीतर मग काय होतं ना जास्त बारीक जर केलं ना तर ते भाजीमध्ये दिसत नाही. आता यावर झाकण ठेवलं आणि एक वाफ काढून घेतली. तर अजून आजूबाजूनी बघा तेल चांगलं सुटलेलं आहे आणि जी भाजी आपण केली होती ना ती सुद्धा चांगली शिजून निघालेली आहे. आता मी काय करणार आहे ना, आता माझं आहे ना बघा कडेसारखी हलती आहे, त्याच्यामुळे ना मला चिमट्याने सारखं धरावी लागते आणि व्यवस्थित अशी हलवून घ्यायला लागते. तर मध्ये मध्ये बघा कलंडल्यासारखी सुद्धा तुम्हाला वाटत असेल. भाजी ही तयार झाली आहे, पण यावर घालायचं आपल्याला तडका. त्यासाठी ना इथं तडका पॅन ठेवलाय आणि चुलीवरचा ना तडका खरंच खमंग असा वास येतो भाजीला. आणि तुम्ही अशी भाजी केली आहे का मला कमेंट करून नक्की कळवा. आता इथं आहे ना थोडंसं तेल घातलंय आणि लसूण घातलंय, त्याचबरोबर इथं थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट घातले, त्याने कलर चांगला येतो. आता हा गरमागरम तडका आपल्याला यावर घालून घ्यायचा आहे. तर बघितलं ना, बघता क्षणी आहे ना वाटलं पाहिजे, जेवायची इच्छाच झाली पाहिजे, असं जेवणसुद्धा झालं पाहिजे. आणि आपण जी भाजी वगैरे करतो ना तीसुद्धा दिसायला डोळ्याला चांगली दिसली ना तो पोट आपोआप भरतं, असं तरी माझ्या आजीचं म्हणणं आहे आणि माझ्या आईचं सुद्धा म्हणणं आहे. तर तिचं प्रत्येक वेळेला म्हणणं असायचं, आमच्या वेळेला काय एवढे मसाले नसायचे, नुसती फोडणी जरी दिली ना कढीपत्त्याची तरीसुद्धा जेवणाला वास चांगला आला पाहिजे. आता इथं आहे ना मी चुलीवरचा आर खाली ओढून घेतलाय आणि मिस्टरांना खायचा होता त्याच्यासोबत पापड, म्हणून पापड भाजून घेते इथं. आणि आरावरचा पापड आहे ना एकदम खरपूस असा लागतो. तर आता ह्या पापडाबरोबर आहे ना माझी आजी आम्हाला सांगायची, पण मी कधी खाल्लं नाही आहे. तुम्ही कधी खाल्लं असेल तर मला कळवा बरं का. तर आमची आजी सांगायची की जे ह्याचे उडदाचे पापड किंवा आपले काय म्हणतात साबुदाण्याचे पापड, तर याच्यासोबत ना शेंगदाणे आवर्जून खावावेत. तर तुम्ही खाता की नाही ते मला कळवा. आता इथं ना मी खरडा तो राहिला होता तो परतून घेतला आहे, कारण माझ्या बारक्या मुलाला खरडा खूप आवडतो आणि माझ्याकडे ना आठवड्यातून 2 ते 3 वेळा खरडा हा प्रकार केलाच जातो. आता भाजी इथं आहे ना मी सर्व करणार आहे, म्हणजे आता बाकीची लोकं बसलाय जेवायला, त्यांना वाढवून घेणार आहे पहिल्यांदा. तर भाजी बघा दिसायलाच अगदी चमचमीत अशी झालेली आहे. तर एकदा ना या पद्धतीने नक्की करा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत.